तो डोकं फोडत असेल, जर कोणी उमेदवार भर सभेमध्ये अशा आपण नाही. कुकडीचा कॅनल ब्लास्ट करून टाकेल. मग जर तुम्ही कुकडीचा कॅनल ब्लास्ट केला तर मग Shrigonda आणि कर्जतला पाणी कोण देणार? ही एक विकृत मानसिकता आहे. हे एक अशा प्रकारची मानसिकता आहे ज्याला आपल्याला या कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं येऊन द्यायचं नाही. हा गडी आपला नाही, हा आपल्या हिताचा नाही, हा आपल्या उज्ज्वल भविष्याचा नाही. आणि म्हणून 13 मेला अनुक्रम क्रमांक नंबर 3 कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला आपल्याकडून साक्ष पाहिजे. कोण मला मतदान टाकणार एकदा हात वरती करून सांगा. कोण या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी मतदान टाकणार? हात वरती करून सांगा. एकदा जोरदार आवाजाने आवाज होऊ द्या. संपूर्ण अहिल्यानगरमध्ये हा संदेश गेला पाहिजे की ही निवडणूक आता निवडणूक ही संपलेली आहे. आता या ठिकाणी निवडणूक राहिलेली नाही. आणि 4 जूनला मतपेट्या उघडल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आपल्याला साक्ष म्हणून सांगतो, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली परत एकदा अहिल्यानगरचा खासदार म्हणून तुमचा आशीर्वाद घेऊन गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी मी परत आपल्या सेवेत रुजू होईल. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. अजून अनेक मान्यवरांचे भाषण राहिलेले आहेत. पाऊस मला वाटत होतं थांबणार नाही म्हणून मी माझं भाषण जरी उरकलं असेल तरी मी माझ्या जागेवर परत बसणार आहे. पण आपण बाकी सगळ्या आणि परत आपल्याला या ठिकाणी मला अजून भाषण करावं लागेल, त्यामुळे कोणीही जागा सोडून द्यायची नाही. एकदा दोन्ही हात वरती करा आणि माझ्या मागे म्हणा, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाजपा शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आज सांगता सभा आणि ही सांगता सभा नसून ही विजयाची सभा आहे सुजयदादा. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ह्या सभेचं अध्यक्षस्थान कोण असावं ही जबाबदारी माझ्या
कितने दरियाओं का, कितने पर्वत राहों से है आज हटाने. नया खून है, नई उमंग, अब है नई जवानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
स्वागत.
या Shrigonda नगरीमध्ये आज मोठा उत्साह, मोठा जोश आपल्याला पाहायला मिळतोय. सन्माननीय सुजय दादांच्या पाठीशी आपण अवघे जण खंबीरपणाने, ठामपणे उभे आहोत. आज पुरानी जंजीरों को तोड़ चुके हैं, क्या देखे उस मंजिल को जो छोड़ चुके हैं. आज पुरानी जंजीरों को तोड़.
आपल्या माणसाचं, आपल्या लोकांचं.
कोण मला मतदान टाकणार आहे हात वरती करून सांगा. कोण या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी मतदान टाकणार? हात वरती करून सांगा. एकदा जोरदार आवाजाने आवाज होऊ द्या. संपूर्ण इंडिया जगामध्ये हा संदेश गेला पाहिजे की ही निवडणूक आता निवडणूक ही संपलेली आहे. आता या ठिकाणी निवडणूक राहिलेली नाही आणि 4 जूनला मतपेट्या उघडल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद आहे. मी आपल्याला साक्ष म्हणून सांगतो, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली परत एकदा अहिल्यानगरचा खासदार म्हणून तुमचा आशीर्वाद घेऊन गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी मी परत आपल्या सेवेत रुजू होईल. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. अजून अनेक मान्यवरांचे भाषण राहिलेले आहे. पाऊस मला वाटत होतं थांबणार नाही म्हणून मी माझं भाषण जरी बोलत नसेल तरी मी माझ्या जागेवर परत बसणार आहे. पण आपण बाकी सगळ्या आणि परत आपल्याला ठिकाणी मला अजून थांबावं लागेल, त्यामुळे कोणी जागा सोडून द्यायची नाही. एकदा दोन्ही हात वरती करा आणि माझ्या मागे म्हणा, जय श्रीराम, जय जय श्रीराम.